हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस, शनिवार शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून अडतीस मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूलयोग आहे. मध्यरात्री बारा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करणं आहे. दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री एक वाजून एकोणतीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. रवी कर्क राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी सहस्रामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे अर्थात मंदवासरे भरणी नक्षत्रे शूलयोगे गरज करणे नवमी शुभतिथि वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचारे एवं नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. डोहाळा जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. तर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची करू शकता. यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक एकवीस. ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला विधिवत करायची, पंडिताच्या माध्यमातून करायची आणि देवकाळात करायची. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी काही नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. तसे तर प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मूर्तीवर. शिवलिंग आहे म्हटल्यानंतर आपल्याला रुद्राभिषेक घेणे क्रमप्राप्त आहे आणि असे कर्मकांड आपण नाही केले तर मग मात्र असे प्राणप्रतिष्ठित शिवलिंग देखील आपल्याला खंडित मानून विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा आपण काय तो निर्णय घ्यायचा तो घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग आपण थांबावे मित्रांनो. पुढील महिन्यामध्ये आपल्याला मुहूर्त मिळतील मित्रांनो. परंतु आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी योग आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी आणि पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावी लागते. अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांचे क्रम मात्र अतितीव्रतेने येत राहतात मित्रांनो. मित्रांनो, यानंतर या वेळेनंतर मध्यरात्री बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत व उद्या पहाटे पाच वाजून बावीस मिनिटानंतर घबाड योग सुरू होत आहे. तर हा घबाड योग अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो. यामध्ये आपण जे काही काम कराल त्याचा फायदा आपल्याला नक्कीच मिळणार आहे. नवमी आणि दशमी या दोन्ही तिथींचे श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. तेव्हा हे श्राद्ध कर्म आपण विधिवत करायचे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आणि अपराह्न काळात करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री उशिरा एक वाजून एकोणतीस मिनिटांनंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा राहूच्या अंडर येणारा योग असल्यामुळे हा अशुभ योग आहे मित्रांनो. तेव्हा महत्त्वाचे कामे जी आहेत ती शक्यतो या काळामध्ये आपण टाळावीत, जेणेकरून आपल्याला त्यात अपयश प्राप्त होण्याची शक्यता राहणार नाही. अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेमध्ये आपण करू शकता, पण पुढे जाऊन ती बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण या दीड तासाच्या काळात महत्त्वाची कामे शक्यतो करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. वक्री व अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या शनिग्रह हा वक्री झालेला आहे. तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत तो वक्री असणार आहे. त्यानंतर एक दोन चार दिवस तो स्तंभी होऊन परत तीस नोव्हेंबरपासून तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तेव्हा या संबंधी आपल्याला काही आपल्या कुंडलीशी संबंधित शनिग्रहाचे फल जाणून घ्यायचे असेल तर जवळच्या ज्योतिषाकडे आपल्याला धाव घ्यावी लागेल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्रपरिवाराशी शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.